चला आज बनवूया मस्त दुपारच्या जेवणासाठी चमचमीत असा बेत. तर त्यासाठी इथं मी कुकर गरम केला आहे. एक पळी भरून तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये मी जिरं, मोहरी, दालचिनी, लवंग, मिरी आणि वेलची हे खडे मसाले घातलेत. थोडेसे तेलामध्ये परतून घेतलेत. त्याच्यानंतर एक उभा चिरून घेतलेला कांदा घातला आहे. कांदासुद्धा मी इथं हलकासा परतवून घेतला आहे. आता त्यांच्यातून ते हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर हिरव्या मिरच्याचे तुकडे मी थोडेसे मोठे मोठेच करून घेतलेत. खाताना ज्यांना आवडत नसेल ते बाहेर काढतील त्यासाठी. तर आता त्याच्यानंतर इथं मूठभर शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे घालून पण मी परतवून घेते. आता त्याच्यानंतर भाज्या घालूयात. तर भाज्यांमध्ये टोमॅटो घेतला आहे. हिरवे वाटाणे जे रात्रभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते एक मोठी वाटी हिरवे वाटाणे घेतलेत. त्यानंतर एक बटाटा घेतला आहे. आता हे सगळ्या भाज्या मी परत एकदा व्यवस्थित अशा परतवून घेते. तर एक अर्धा मिनिटभर ह्या भाज्या परतून झाल्यात. आता ह्याच्यामध्ये हिरवं वाटण घालते. तर ह्या वाटणामध्ये सुकं खोबरं, भरपूर अशी कोथिंबीर, त्याचसोबत लसूण असा घेतला आहे. मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं आहे आणि हे एक मोठा चमच्याभर वाटण घालते. तर सगळ्यात अगोदर मी कांदा परतल्यानंतर घातलं नाही, कारण पटकन करपलं जाईल त्यासाठी. आता मी इथं भाज्या एक दोन तीन मिनटं मी भाज्या परतवून घेते. तर या भाज्या तेलामध्ये चांगल्या परतून होतोपर्यंत जर जे वाटण घातलं आहे ना ते वाटणसुद्धा चांगलं भाजून निघेल. तर मस्त इथं परतवून झाल्यानंतर मी आता झाकण घालते आणि एक अर्धा मिनिट किंवा एक मिनिटभर बारीक गॅसवरती मी वाफ काढून घेते या सगळ्या भाज्यांना आणि मसाल्याला. तर बघा इथं मस्त अशा भाज्या परतवून झाल्यात आणि मसाल्याचा वास खूप मस्त आला आहे, सुटला आहे म्हणजे पूर्ण घरभर, त्याच्यामुळे मसाला चांगला भाजला गेला आहे. तर या पद्धतीने भाज्या चांगल्या अशा परतवून झाल्यात. छान असं तेल सुटलं आहे भाज्यांना. तर बघू शकता इथं मस्त अशा भाज्या तयार झाल्या. तर ह्याच्यामध्ये मी सुके मसाले, तर याच्यामध्ये मिरची, हिरवी मिरची वापरले, त्याच्यामुळे मी अर्धा चमचाच कांदा लसूण मसाला, छान रंग येण्यासाठी मिरची पावडर, त्याचसोबत पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातले. तरी तर तुम्हाला आवडत नसेल तर मिरची किंवा मग कांदा लसूण मसाला नाही घातला तरी चालेल. दोन्हीतले कोणताही तुम्ही घालू शकता, मिरची किंवा कांदा लसूण मसाला. परत एकदा हा सगळा मसाला मी व्यवस्थित असा परतवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये हे दोन वाटी तांदूळ घेतलेत, तर हे स्वच्छ असे धुवून घेतलेत आणि हे तांदूळ आता मी या मसाल्यामध्ये घालून घेते आणि एक तीन चार मिनटं हे तांदूळसुद्धा व्यवस्थित असे परतवून घेते. जेवढा तांदूळ आपण चांगला परतवू नाही तेव्हा भात भात पण खूप मस्त असा होतो, मस्त मोकळा मोकळा होतो, चवीला पण खूप मस्त असा लागतो. तर आता इथं मी हा तांदूळ या भाज्यांमध्ये परतवून घेतला आहे. आता झाकण घालते आणि ह्यालासुद्धा एक बारीक गॅसवरती चांगलं तेल सुटेपर्यंत इथं वाफ काढून घेतली. वाफ काढल्यानंतर परत हा तांदूळ मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये पाणी घालते.
तर पाणी सर्व भाज्या शिजण्यासाठी आणि तांदूळ त्यासाठी पाणी घालते. सग भाज्यांसाठी आणि तांदळासाठी मी इथं तीन ग्लास पाणी घातले. तर दोन वाटी तांदूळ घेतलेलं, त्याचबरोबर आता भरपूर अशी कोथिंबीर घालते आणि प्रत्येक तांदळाला पाणी कमी जास्त लागतं त्या अंदाजानेच आपण इथं पाणी वापरायचं. तर मी इथं दोन वाटी तांदूळ घेतलं होतं आणि त्याला दोन तीन ग्लास पाणी घातले. आता इथं एक बारीक गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि इथं मस्तपैकी मसाले भात तयार झाला आहे. अगदी चविष्ट असा तयार झाला आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त एक शीत ना शीत या भाताचं वेगवेगळं झालं आहे. खूप टेस्टी असा भात झाला आहे तयार. मस्त रंग आला आहे आणि त्यासोबत मस्त सुटा सुटा भात तयार झाला आहे आणि घरच्या तांदळाचा भात आहे त्यामुळे खूप जास्त चविष्ट लागतो आहे. तर चला मग, आवडली असेल रेसिपी तर नक्की करून बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.